आज आपण बनवत आहे पनीर फुलकी. ही पनीर फुलकी माझ्या मैत्रिणीकडे तिच्या हॉटेलमध्ये बनवली जाते. ही खायला खूप मस्त लागते. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पनीर फुलकी बनवण्याकरता या ठिकाणी मी घेतलेला आहे 50 ग्राम पनीर. पनीर आपल्याला चांगलं मोकळं करून घ्यायचं आहे आणि जशी आपण पोळीसाठी कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला पनीर छान नरम करून घ्यायचं आहे. पनीर बघा छान नरम करून घेतलेलं आहे. आता यात टाकत आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि आता टाकत आहे चवीनुसार मीठ. गव्हाचं पीठ आणि पनीर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने याला अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. पनीर आणि गव्हाचं पीठ आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी टाकून याचा एक नरम गोळा तयार करायचा आहे. पीठ बघा आपण छान मळून घेतलेलं आहे. जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू. असं केल्यामुळे जे गव्हाचं पीठ आहे ते चांगल्या प्रकारे मुरतं आणि आपली जी पनीर फुलकी आहे ती मस्त अशी नरम बनते. 10 मिनिटं झालेली आहे. या ठिकाणी बघा मी तवा ठेवला आहे गरम करायला आणि जो आपला पनीर फुलकीचा गोळा आहे त्याला आपल्याला एकदा पुन्हा छान मळून घ्यायचा आहे. पनीर फुलकीचा डो आपला तयार आहे आणि या ठिकाणी मी घेतलेलं आहे कोरडं गव्हाचं पीठ पनीर फुलकीला लावायला. आता आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण पनीर फुलकी लाटायला सुरुवात करूया. पनीर फुलकी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी किंवा मोठ्या साईजमध्ये लाटू शकता. पनीर फुलकी बघा आपली छान लाटून झालेली आहे. आता आपण याला तवावर टाकूया. खालच्या बाजूने पनीर फुलकी आपली शेकल्या गेलेली आहे. आता आपण याला पलटवून देऊया. याची दुसरी बाजूसुद्धा छान शेकल्या गेलेली आहे. आता आपण याला गॅसच्या शेगडीवर दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण जे आपल्या पनीर फुलकी आहे त्या तयार करून घेऊ. या ठिकाणी मी पनीर फुलकी तयार करून घेतलेली आहे आणि याला छान तूप लावलेलं आहे. यासोबत मी पनीर भुर्जी तयार केलेली आहे. ही पनीर फुलकी कुठल्याही भाजीसोबत खूप मस्त लागते. अशा प्रकारे तुम्ही ही पनीर फुलकी नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.